नमस्कार मंडळींनो, तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी जो आहे तर सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत चार व्यक् चार पाच व्यक्तींना अटक केलेली आहे. वाल्मिक कराडही अटकेत आहे, परंतु एक मुख्य आरोपी जो आहे कृष्णा आंधळे, तर तो अद्यापही सुटकेत आहे, म्हणजे अद्यापही तो पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. तर मग खरोखर त्याचा पत्ता लागलाय का? वाल्मिक कराडच्या मोबाईलमध्ये त्याचा पत्ता आहे का? वा कृष्णा आंधळे हा नेमका कुठे लपलाय? खरोखर याबद्दल जाणून घेऊया. मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर मित्रांनो, आपण पहिल्यापासून संतोष देशमुख हत्या प्रकरण हे संपूर्ण पाहिलेलं आहे, संपूर्ण याचा विचारही केलेला आहे. ते कशा पद्धतीने घडलं, कसं घडलं हे सर्व तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे आपण त्यामध्ये वेळ घालणार नाही. परंतु मित्रांनो, हा जो काही फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, याला पोलीस अद्यापही का पकडू शकले नाही? खरोखर याचा तपास अजूनही पोलिसांना लागत नाहीये का? किंवा मग कृष्णा सॉरी सुदर्शन घुले असतील, बाकी इतर जे काही वाल्मिक कराड आहे आणि त्याचे साथी साथीदार आहेत ते अजू ते सुद्धा कृष्णा आंधळे कुठे लपलाय, काय लपलाय याची त्यांना सुद्धा कल्पना नाही का? तर मित्रांनो, महत्त्वाचं एक आहे, असं म्हटलं जातं की कृष्णा आंधळे म्हणजे पोलिसांकडनं अशी माहिती आलेली आहे की हा जो कृष्णा आंधळे आहे तर हा याला घरच्यांची कुठल्याही प्रकारची कदर नाही आहे किंवा म्हणजे त्याला आईवडिलांचा पण आईवडिलांची काळजी नाही आहे, घरच्या कुठल्याही व्यक्तीची काळजी नाही आहे. या अगोदरसुद्धा त्याने अनेक असे गुन्हे केलेले आहेत आणि त्यापासून तो बरेच दिवस असा बाहेर राहिलेला आहे किंवा बेपत्ता राहिलेला आहे. त्यामुळे त्याला बेपत्ता राहण्याची सवय आहे, तो कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठेही राहू शकतो. काही जण असं म्हणतात की तो पुण्याला आहे, काही जण असं म्हणतात की तो त्याचा मर्डर झालेला आहे, काही जण म्हणतात की तो वेश बदलून राहत आहे, कुणी म्हणतंय दाढी मिशा लावून राहतोय, कुणी म्हणते दाढी मिशा काढून राहतोय. कुठले अनेक तर्कवितर्क लावले जातात कृष्णा आंधळेवरती आणि सोशल मीडियावरती त्याचे हे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले आहे की कृष्णा आंधळेचा खून झालाय आणि त्याची डेड जर त्याचा खून झालाय तर त्याची डेड बॉडी का सापडत नाहीये आणि तो जर बेपत्ता आहे, म्हणजे असं सांगितलं जातं की तो बेपत्ता आहे, त्याचा कुठलाही जरी तो बेपत्ता असेल तरी कुठल्याही कुठल्या ना कुठल्या कारणाने पोलिसांना त्याचा शोध लागायला हवा होता, कारण आता महिना उलटून गेलेला आहे, अद्यापही कृष्णा आंधळेचा पत्ता हा लागलेला नाही. आणि मित्रांनो, वाल्मिक कराडचे जे काही मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे त्यामध्ये असं समजतंय की वाल्मिक कराडकडे भरपूर म्हणजे सोळा ते सतरा मोबाईल होते. तर या मोबाईलांमध्ये दररोज एक ना एक गोष्ट ही उघड होत आहे. यामध्येच कृष्णा आंधळेचे सुद्धा पत्ता लागेल का? म्हणजे ज्या काही वाल्मिक कराडच्या कॉल रेकॉर्डिंग आत्ताच दोन दिवसापूर्वी एक कॉल रेकॉर्डिंगसुद्धा व्हायरल झालेली आहे. एक पोलीस अधिकारी होती आणि ती त्या मुलाने काहीतरी कृत्य केलेलं आहे, ती कॉल रेकॉर्डिंगसुद्धा व्हायरल झालेली आहे, तीही आपण ऐकलेली आहेच. मग मित्रांनो, आता असंच जर कृष्णा आंधळेंनी म्हणजे ज्यावेळेस हत्या घडलेली आहे त्यानंतर किंवा त्या कालावधीमध्ये जर कृष्णा आंधळेला वाल्मिक कराड यांच्या मोबाईलवरून कॉल केला गेला असेल किंवा कृष्णा आंधळेंनी वाल्मिक कराडला कॉल केला असेल तर कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे, कसा आहे, काय करतो याबद्दल थोडीशी कल्पना पोलिसांना लागू शकते. कारण आत्ता सध्या पोलिसांच्या हातामध्ये कृष्णा आंधळेला सापडण्यासाठी कुठलाही हत्यार नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा ठोस सबूत नाही आहे, कारण तो वेश बदलूनही राहू शकतो कुठल्याही परिस्थितीत. तो त्याची म्हणजे इथून मागची जर कारकीर्द पाहिली तर तो या अगोदरसुद्धा वेश बदलून अनेक दिवस बाहेर राहिलेला आहे. पोलिसांना चकमा देणं ही त्याची खूबी आहे. त्यामुळे खरोखर आता वाल्मिक कराडचं जे काही सी टी आर तपासत आहेत पोलीस, जे काही मोबाईल चेक करत आहे त्या मोबाईलमध्ये खरोखर कृष्णा आंधळेचा पत्ता लागेल का? कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे? जर त्याचा मर्डर झालेला आहे तर त्याची डेड बॉडी का मिळत नाही आहे? जर तो फरार आहे तर तो नक्की कुठे फरार आहे? तो वेश बदलून राहत आहे तर त्याने नक्की कोणता वेश परिधान केला आहे? या सर्वांबद्दलची जे काही प्रश्न आहे ते सर्व प्रश्न सर्वच जनतेला पडलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कृष्णा आंधळेचा खून झालाय का किंवा कृष्णा आंधळे वेश बदलून राहतोय का? आणि जर राहतोय तर तो कोणत्या वेशामध्ये असेल आणि वेश बदलून तो कुठे राहत असेल? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.